Pali नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक दिनांक दहा सप्टेंबर रोजी नगरपंचायत कार्यालयात पीठासन अधिकारी तथा प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार पराग मेहता आणि शिवसेनेच्या उमेदवार कल्याणी दबके यांच्यात नगराध्यक्षपदासाठी लढत होती. मात्र या लढतीत पंधरा नगरसेवकामधून पाच मते शिवसेनेच्या उमेदवार कल्याणी दबके यांना पडले, तर तब्बल नऊ नगरसेवकांची मते भाजपचे पराग मेहता यांना पडल्याने या अटीतटीच्या नगराध्यक्ष निवडणुकीत भाजपाचे उमेदवार पराग मेहता हे निवडून आले आहेत. यावेळी नगरपंचायत कार्यालयाबाहेर भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्ष यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत व ढोल ताशा व फटाके वाजवत एकच विजयी जल्लोष साजरा केला. यावेळी या जल्लोषात खासदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत तटकरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निलिमाताई पाटील, दक्षिण रायगड जिल्हा महिला अध्यक्ष चित्रा पाटील, भाजपा दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस सतीश धारप, जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष आस्वाद पाटील, भाजपा नेते प्रकाशभाऊ देसाई, भाजपा दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, भाजपा दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष आलाप मेहता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे आदींसह भाजप व राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंद जल्लोष साजरा करत पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी निवडून आल्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या. काही दिवसांपूर्वी तत्कालीन नगराध्यक्षा व नगरसेवक यांचे सदस्यत्व रद्द झाले होते, त्यामुळे नगराध्यक्षपद रिक्त होते. त्यामुळे बुधवारी पुन्हा नगराध्यक्षपदासाठी निवडणूक झाली. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून रोहा उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी काम पाहिले. तसेच पाली नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके व इतर पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. आज तागायत पाली नगरपंचायतमध्ये असंख्य राजकीय उलथापालथ होत असून अवघ्या साडेतीन वर्षात चौथ्या नगराध्यक्षाची निवड झाली आहे.
श्रीकांत हो झाला, फोटो द्या, फोटो द्या.
भारतीय जनता पार्टीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे, रायगडचा नेता आहेस कोण?
श्री बल्लाळेश्वराच्या पदस्पर्शाने पवित्र अशी ही पाली नगरपंचायत भूमी आणि या नगरपंचायत भूमीचं नगराध्यक्षपद मला भूषवण्याचं मिळालं याबद्दल प्रथम मला अत्यंत आनंद आहे. ह्या- हे पद भूषवण्याकरता माननीय श्री सुनील तटकरे साहेब, तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण रवींद्र चव्हाण साहेब, तसेच श्री धैर्यशील दादा पाटील खासदार, तसेच या सर्व प्रक्रियेत करणारे धारप साहेब, तसेच पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री रविशेठ पाटील साहेब, तसेच अनिकेत तटकरे साहेब, आदितीताई तटकरे साहेब, पप्पू शेठ साहेब आणि श्री इथे ग्राउंड लेवलला माझ्याकरता ज्यांनी ज्यांनी काही मेहनत केलेली आहे असे प्रकाश भाऊ देसाई प्रकाश भाऊ देसाई साहेब, तसेच राजेशजी मापारा साहेब, तसेच आला आलाभाई मेहता, जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष आलाभाई मेहता आलाभाई मेहता, तसेच श- राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे जे जे काही सहकारी आहेत त्यांनी मला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व आ- आभार मानतो. तसेच प्रमुख मी राष्ट्रवादी पक्षाचा आभार मानतो की त्यांनी मला आज पाठिंबा दिला, पाच संख्या असताना देखील पाठिंबा दिला आणि ही संधी मला मिळवून दिली आणि या तालुक्यात नाही तर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा नगरपंचायत पहिलं प्रतिनिधित्व करण्याचा मला जी संधी ती मिळाली त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीतर्फे राष्ट्रवादी पक्षाचे आभार मानतो. तसेच आता राष्ट्रवादी पक्ष आणि भारतीय जनता पक्ष याच्या विद्यमानाने मला जी काही संधी मिळालेली आहे त्या संधीचा सोनं मी निश्चित करणार अशी मी या या ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
थोडं थोडं या.
नवनिर्वाचित उपस्थित असलेले मान्य पराग विजूभाई मेहता हे आज या ठिकाणी नगराध्यक्ष झालेले आहेत आणि आनंदाची बाब अशी आहे की हे भाजपचे पहिले पालीचे नगराध्यक्ष या ठिकाणी झालेले आहेत. सगळ्यांचा याच्यामध्ये वाटा आहे, राष्ट्रवादीचा मोठा वाटा आहे, इथे भारतीय जनता पक्षाचा मोठा वाटा आहे. ज्यांनी याच्यामध्ये भाग घेतला, मनापासून मदत केली, एखादा मत विरोधात गेला असेल पण निवडून मात्र परागच आला पाहिजे अशी सुद्धा भूमिका ज्यांनी ज्यांनी घेतली त्या सर्वांचे मी या निमित्तानं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एवढंच सांगतो की या घराशी खरं तर समाजाचं जुनं नातं आहे. विजू भाऊंनी ज्या पद्धतीनं उपसभापती पदाची भूमिका या ठिकाणी पार पाडली त्याच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं भूमिका, मी तर असं म्हणेन की त्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीची भूमिका पराग या ठिकाणी आपल्या वडिलांच्या आणि आई वडिलांच्या आशीर्वादानं निश्चितपणानं पार पाडेल. पालीच्या असणाऱ्या काही मूलभूत समस्या, ज्या कायमस्वरूपी ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या संदर्भामध्ये पराग असेल, आरिफ असेल आणि सगळी मंडळी, म्हणजे मी दोन नावं घेतली म्हणजे सगळी नऊ नावं त्याच्यामध्ये या ठिकाणी आली. ह्या सर्वांनी भविष्याच्या काळामध्ये पालीच्या पेण पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये अत्यंत सकारात्मक वगैरे असली काय भाषा वापरणार नाही, तर ठोस उपाय कसा करता येईल हे आपल्याला या ठिकाणी बघावं लागेल. शेवटी आजचा दिवस बऱ्याच जणांच्या या ठिकाणी नशिबामध्ये येतो, परंतु आज केलेले मिळालेलं पद हे चांगल्या पद्धतीने लोकांच्या कसा मार्गी लागेल याची आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी काळजी घेऊयात. मनापासून इथे एकाचे आभार या ठिकाणी मानणार नाही, पुढाऱ्यांचे आभार काय मानत नाही, कारण आम्हा पुढाऱ्यांचं ते काम आहे. पण काही मंडळींनी अगदी आमच्या नरेश खाडेनं सुद्धा काल दिवसभर अगदी म्हणजे एकाचं नाव घेतलं म्हणून दुसऱ्याला काय असं काही नको काय वाटायला, पण त्याच्यासारख्या अनेकांनी या ठिकाणी मनापासून प्रयत्न या ठिकाणी केले. आला पाहिजे तुमचं या ठिकाणी नाव घेणं, एकाचं नाव घेणं म्हणजे दहा जणांचे नाव घेतल्यासारखे होतात. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या चांगला नगराध्यक्ष देण्याची या ठिकाणी भूमिका पार पाडली त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना चांगला नगराध्यक्ष होण्याची जबाबदारी मात्र भविष्याच्या काळामध्ये परागनं पार पाडावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा आणि अपेक्षा देऊन आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. ही जी मंडळी आलेली आहेत त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही मिरवणूक आपली आता आपापल्या घरी जाऊन या ठिकाणी.
भारतीय जनता पार्टीचा, राष्ट्रवादीचा.
अ, सर, काय सांगाल, आज अ, भाजपचा नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे. अनेक व- वर्षापासूनची या ठिकाणी जी स्वप्नपूर्ती होती ती झालेली आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं स्वप्नपूर्ती झालेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष खासदार सन्माननीय दादा पाटील यांच्या कल्पकतेतून हा विजय आम्ही प्राप्त केलेला आहे.
समोरून घे, फ्रंट.
तसं पाहिलं तर आम्हाला आमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसने पाच त्यांच्याकडे नगराध्यक्ष असून देखील आणि आमचे चार असून देखील आम्हाला पाठिंबा देण्यास मित्रपक्षांनी मोठेपणा दाखवला आणि मूळ प्रवाहाचा पाठिंबा देण्याचं काम त्यांनी केलं. आणि पराग मेहतासारखा एक चांगला दृष्टिकोन असलेला तरुण आणि त्याच्याकडे कल्पकता आहे, सर्वसमावेशक धोरण आहे आणि एक अजातशत्रू असा एक नगरसेवक आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज बसवण्यात यशस्वी झालो. ही भाजपच्या विजयाची सुधागड तालुक्यातील नांदी.
रेकॉर्ड होत नाही, स्टोरेज.